नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत टेन्सचा पार्ट 10, present perfect continuous tense, चालू पूर्ण वर्तमान काळ. प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स हा टेन्सचा 10वा प्रकार आहे, म्हणजेच चालू पूर्ण वर्तमान काळ. जेव्हा एखादी क्रिया किंवा एखादी घटना सतत परंतु दीर्घकाळ चालू असते, तेव्हा अशी क्रिया किंवा घटना व्यक्त करण्यासाठी प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण वर्तमान काळ याचा उपयोग करतात. इंग्रजी वाक्यात सब्जेक्ट नंतर वाक्याच्या दुसऱ्या स्थानी जेव्हा have been किंवा हॅज बीन यापैकी एखादे ऑक्झिलरी व्हर्ब वापरलेले असते आणि त्याच्यासोबत एखादे प्रेझेंट पार्टिसिपल वापरलेले असते, तेव्हा त्या वाक्याला प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स चे वाक्य असे म्हणतात. म्हणजेच जेव्हा जेव्हा आपल्या वाक्यामध्ये, इंग्रजी वाक्यामध्ये आधी सब्जेक्ट आणि त्याच्यानंतर हॅव किंवा हॅज, have किंवा हॅज आणि त्याच्यासोबत बीन आणि त्याच्यानंतर प्रेझेंट पार्टिसिपल असते, तेव्हा ते वाक्य कोणतं झालं? प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स वाक्य झालं. तर प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स याचं स्ट्रक्चर आहे subject plus have or has plus been plus verb plus ING plus object. कर्ता प्लस have किंवा हॅज प्लस बीन प्लस क्रियापद प्लस ING plus कर्म. एक्झाम्पल आहे, तो वाचत आलेला आहे. He has been reading. यामध्ये सब्जेक्ट आहे ही, त्यानंतर आपण ही सोबत आपण हॅजचा वापर करतो, म्हणून आपण he has been आणि त्यानंतर रीड. रीड हा आपला व्हर्ब आहे, मेन वर्ब, त्याला आपण ING लावतो. जेव्हा कंटिन्युअस टेन्स असेल तेव्हा आपण ING लावतो आणि जेव्हा परफेक्ट टेन्स असेल तेव्हा आपण हॅव किंवा हॅज बीन, सॉरी, have किंवा हॅजचा वापर करतो आणि जेव्हा प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स असेल तेव्हा आपण हॅव किंवा has plus been plus V ING, म्हणजे व्हर्बला आपण ING जोडतो.
प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचं स्ट्रक्चर पाहिलं आपण. Subject plus have or has plus been plus verb plus ING plus object. काही सेंटेन्स पाहूया आपण. तो आंबा खात आलेला आहे. He has been eating a mango. मी निबंध लिहित आलेलो आहे. I have been writing an essay. राज वर्तमानपत्र वाचत आलेला आहे. Raj have been reading the newspaper. ते पुण्यात राहत आलेले आहेत. They have been living in Pune. पक्षी आकाशात उडत आलेले आहेत. Birds have been flying in the sky. मी लिहित आलेलो आहे. I have been writing. मी बोलत आलेलो आहे. I have been speaking. ती ऐकत आलेली आहे. She has been listening. मी शिकत आलेलो आहे. I have been learning. मी चालत आलेलो आहे. I have been walking. पाऊस पडत आलेला आहे. It has been raining. तो काम करत आलेला आहे. He has been working. तो प्रयत्न करत आलेला आहे. He has been trying. ती शिकवत आलेली आहे. She has been teaching. तो खात आलेला आहे. He has been eating. तो ओरडत आलेला आहे. He has been shouting. तो राहत आलेला आहे. He has been living. Bharat जिंकत आलेला आहे. India has been winning. जेव्हा मराठी वाक्याच्या अगदी शेवटी आहे, आहेत, आहात, आहोत, आहेस यापैकी एखादे क्रियापद वापरलेले असते आणि त्याच्या आधी तच्या बाराखडीतील वर्तमान कालवाचक धातू साधित वापरलेले असते, तेव्हा हे मराठी वाक्य इंग्रजीमध्ये रूपांतरित करताना प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स चा उपयोग करण्यात येतो.
तर मराठीमध्ये दोन प्रकारची वाक्य असतात. अर्थ सेम असला तरी ती वाक्य दिसताना आपल्याला वेगवेगळी दिसतात. जसे की आपण काही वेळा करत आलेलो आहे, करत आलेलो आहे या ठिकाणी लचा वापर दोनदा होतो. आलेलो, केलेले अशा प्रकारची काही वाक्य असतात. तर काही वाक्य आहे, आहेत, आहात अशा प्रकारे वाक्यांचा शेवट असतो. तर ही दोन्हीही प्रकारची वाक्य ही प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स चीच असतात. एक्झाम्पल पाहूया. गेले 7 दिवस मुसळधार पाऊस पडत आहे. आता हे सेंटेन्स आहे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. तर या वाक्याच्या शेवटी आहे आहे. आपण पाहिलं आहे, आहेत, आहात, आहोत, आहेस यापैकी एखादा शब्द जर शेवटी असेल आणि जर क्रियापद तच्या बाराखडीतील वर्तमान कालवाचक धातू साधित असेल, म्हणजे पाऊस पडत आहे, तर पडत आहे, पडणे हे काय झालं? मूळ क्रियापद, मूळ क्रियापद आणि त्याचं काय झालं इथे? पडत आहे, त्यामुळे याच्या शेवटी काय आहे? त, पाऊस पडत आहे. त्यामुळे हे सेंटेन्स आपल्याला कधी कधी हे सेंटेन्स आपल्याला प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचं पण वाटतं. तर आपण याचा डिफरन्स पुढच्या स्लाइडमध्ये पाहणार आहोत. तर हे सेंटेन्स कसं होईल? It has been raining heavily for the last 7 days. It has been raining. तर यामध्ये आपण हॅज बीन चा वापर केला, त्याच्यानंतर जे काही आपलं क्रियापद आहे त्याला ING लावलं, रेनिंग, आणि आहे तसं सेंटेन्स आपण लिहिलेलं आहे. तो खेळत आलेला आहे. He has been playing. तो खेळत आलेला आहे का? Has he been playing? तो गेल्या 10 वर्षापासून अमेरिकेत राहत आलेला आहे. He has been living in America for the last 10 years. 1999 पासून ऑस्ट्रेलिया विश्वकप जिंकत आलेली आहे. Australia has been winning the World Cup since 1999.
Present perfect continuous tense आणि प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मधील फरक. प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आणि प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स यांमध्ये मराठी वाक्यांची शब्दरचना अगदी सारखी असते. या दोन्हीही टेन्सच्या रचनेमधील व्हर्बने सूचित होणारी क्रिया सतत चालू असते. परंतु या दोन्ही क्रिया जरी सतत चालू असल्या तरी त्यांच्या कालावधीमध्ये फरक असतो. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स हे अल्प कालावधीची क्रिया सूचित करते, तर प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स ची रचना दीर्घ कालावधी सूचित करते. जेव्हा अशा शब्दरचनेचे मराठी वाक्य रूपांतरित करावयाचे असते तेव्हा त्या वाक्याचे रूपांतर प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये करावे की प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मध्ये करावे हे ठरवण्यासाठी डूच्या व्हर्बने होणारी क्रिया आणि सतत चालू असलेल्या क्रियेचा कालावधी लक्षात घ्यावा. जर कालावधी अल्प असेल तर प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स ची रचना करावी. जर कालावधी दीर्घ असेल तर प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्सची रचना करावी. म्हणजेच कालावधी कमी असेल तर आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा वापर करतो आणि जर कालावधी जास्त असेल, खूप दिवसापासून ती क्रिया होत असेल तर आपण प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचा वापर करतो. फॉर आणि सिन्स मधील फरक. प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स च्या रचनेतील दीर्घ कालावधी सूचित करण्यासाठी सिन्स किंवा फॉर यापैकी एक प्रिपोजिशन वापरलेले असते. या रचनेतील दीर्घ कालावधी सूचित करताना पासून या अर्थी सिन्स हे प्रिपोजिशन वापरावे. या रचनेतील दीर्घ कालावधी सूचित करताना एकूण कालावधी दर्शविण्यासाठी फॉर हे प्रिपोजिशन वापरावे. म्हणजेच जेव्हा आपल्याला सांगायचं असेल, कालावधी सूचित करायचा असेल तर आपण सिन्सचा वापर करतो. दीर्घ कालावधी असेल पासून आपण म्हणणार असू, हे वर्ष आहे त्यापासून, त्या वर्षापासून म्हणणार असू किंवा एखाद्या दिवसापासून असेल तर आपण सिन्सचा वापर करतो. आणि जर तो कालावधी सूचित करताना एकूण कालावधी असेल, म्हणजे 2 वर्ष असेल, 2 आठवडे असेल, तर आपण फॉरचा वापर करतो. जेव्हा एखादं साल असेल, सपोज 1999 पासून असेल तर आपण सिन्सचा वापर करतो आणि 2 वर्षापासून असेल तर आपण फॉरचा वापर करतो. आई आज सकाळपासून पाहुण्यांसाठी स्वयंपाकघरात न्याहारी बनवत आहे. Mother has been making breakfast for the guest in the kitchen since morning. एक शिकारी सकाळपासून रानात एखादा वन्य प्राणी शोधत आहे. A hunter has been searching a wild animal in the jungle since morning. गेल्या 2 वर्ष ते गरीब कुटुंब या जुन्या घरात राहत आहे. The poor family has been living in the old house for the last 2 years. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून पक्षी भारतातून दुसऱ्या उबदार देशांकडे स्थलांतरित करीत आहेत. Birds have been migrating from India to warmer countries since the last week of May. आमचे शिक्षक वर्गात एक नवा विषय गेले 15 दिवस शिकवत आहेत. Our teacher has been teaching a new subject in the class for the last 15 days. गेले 4 महिने शेतकरी चांगल्या पिकांकरिता शेतात खूप काम करीत आहेत. Farmers have been working hard in the field for the last 4 months. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू पूर्ण वर्तमान काळ पाहिलेला आहे. हा टेन्सचा 10वा प्रकार आहे आणि टेन्सचा पार्ट 10 आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण या टाईपच्या टेन्सचा जे काही स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर मराठी वाक्यामध्ये जी काही मराठी वाक्यरचना आहे त्याच्यामध्ये आपण मराठी वाक्य 2 प्रकारे बोलतो. एकतर करत आलेलो आहे, यामध्ये लचा वापर आपण डबल करतो. आलेलो आहे, खेळत आलेलो आहे, करत आलेलो आहे, अशा प्रकारे करतो. आणि दुसऱ्या मराठी वाक्यरचनेमध्ये आपण ज्या प्रकारे वाक्यरचना करतो ती वाक्यरचना आपल्याला कधी कधी कंटिन्युअस टेन्स सारखी आहे असं वाटतं. तर त्यामधला आपण डिफरन्स पाहिलेला आहे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आणि परफेक्ट प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. त्याचप्रमाणे आपण फॉर आणि सिन्स याचा वापर आपण या टेन्सच्या टाईपमध्ये करतो. तर फॉर आणि सिन्स मधला डिफरन्स आपण पाहिलेला आहे आणि काही सेंटेन्स आपण त्या रिलेटेड पाहिलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.